खऱ्या अर्थाने काय जागा व्हायची गरज आली. अशी परिस्थिती जगामध्ये होईल की ज्या वेळेला हिंदू अल्पसंख्याक होईल, ती परिस्थिती येऊ नये म्हणून आपण आज सावध झालं पाहिजे. आज काळाची गरज आहे. अशी परिस्थिती लोकांवरती निर्माण झाली की घरं सोडण्याची पाळी आली महाराज. पाकिस्तानमधून हिंदू काय झाले? अल्पसंख्याक झाले. बांगलादेशमध्ये काय झालं? बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्याक झाले. बंगालमध्ये काय झालं? हिंदू अल्पसंख्याक झाले. ज्या ज्या ठिकाणी हिंदू अल्पसंख्याक झाले त्या ठिकाणी आपल्यावर काय झाले? अत्याचार झाले. म्हणून आता आपण सुद्धा ठरवायचं की आपण अ- अल्पसंख्याक व्हायचं. आपण मनात घेतलं म्हणून पाचशे वर्षांनी काय राम मंदिराची काय झाली? स्थापना झाली. आज मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये काय झालं? निर्माण झालं. आपण संघटित झालो म्हणून काय या गोष्टी शक्य झाल्या. म्हणून आपण काय राहिलं पाहिजे? संघटित राहिलं पाहिजे महाराज. कोणी येऊन किती आपले कान भरू द्या, खिरोद्यावासियांनी आपली संघटना सोडायची. राजकारण असेल हे राजकारण मंडपाच्या बाहेर. राजकारण म्हणजे चप्पल आहे, चप्पल. राजकारण हे मंडपाच्या बाहेर. ज्या वेळेला आपण धर्ममंडपात येऊ त्या वेळेला सर्व एकत्रित आले पाहिजे, कारण आपला देव आहे, आपला धर्म आहे. आपल्या धर्माकरता आपण आज एकत्रित येणं काय काळाची गरज आहे. आपण एकत्रित येणार नाही मग दुसरे येतील का? म्हणून सर्वांनी संघटित व्हा.